बिग बॉस मराठी सीझन 5च्या घरात राहिलेले आहे आता एकूण सात सदस्य. तुम्ही म्हणता सात कस काय, आठ होते ना? तर मित्रांनो, एक सदस्य गेलेला आहे घराच्या बाहेर. तो कोण गेलेला आहे, कस काय गेला आणि वोटिंगनी गेला की बिग बॉसनीच घालवला, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. मित्रांनो, जर वोटिंगची बात केली की जेव्हा वोटिंग टेंट्स हे बंद झाले होते तेव्हा कोण किती नंबरला होतं, तर 8ला होती वर्षा उसगावकर, 7ला जान्हवी किल्लेकर, 6 नंबरला होती निक्की तांबोळी, 5 नंबरला पॅडी कांबळे, 4 नंबरला डिप्पीज म्हणजे धनंजय पवार, 3 नंबरला अभिजित सावंत, 2 नंबरला अंकिता प्रभू वालावलकर आणि 1 नंबरला होता सूरज चव्हाण. तर हे वोटिंगनुसार जर बात केली तर जान्हवी किल्लेकर आणि वर्षा उजगावकर डबल इविक्शन आहे, त्यामुळे ह्या दोघी घराच्या बाहेर जायला पाहिजे होत्या, पण घराच्या बाहेर गेलेला आहे पॅडी कांबळे. हो मित्रांनो, आम्हाला अशी न्यूज आलेली आहे बिग बॉसच्या घरातून की पॅडी कांबळेचं इविक्शन झालेलं आहे आणि ते जे इविक्शन आहे ना ते जनतेने नाही केलेलं, कारण की जनतेने तर पॅडी कांबळे यांना सेफ केलं होतं. तर मित्रांनो, बिग बॉसला वर्षा उजगावकरला घालवायचं नाही की वर्षाचा काहीतरी कॉन्ट्रॅक्ट आहे बिग बॉस सोबत, हे वर्षा आणि बिग बॉसलाच माहिती. कारण की मित्रांनो, वोटिंगची जर बात केली तर वर्षा उसगावकर यांना सगळ्यात कमी वोट होते. तर मित्रांनो, न्यूज तर अशी येते की पॅडी कांबळे हे घराच्या बाहेर गेलेले आहेत, पण पॅडी सोबत अजून कोण बाहेर गेलेला आहे, तर वर्षा जातीन का जान्हवी जातीन हे अजून कळलेलं नाहीये, पण वोटिंगनुसार तर वर्षा उजगावकरच घराच्या बाहेर गेल्या पाहिजे. पण मित्रांनो, सध्याला पॅडी कांबळे हे घराच्या बाहेर गेलेत आणि जेव्हा पॅडी कांबळे हे घराच्या बाहेर जात होते तेव्हा सूरज चव्हाण हा खूप रडत होता, तो तिथं खूप इमोशनल झाला होता आणि तो पॅडी कांबळेला सोडत नव्हता. तर मित्रांनो, अंकिता पण तिथं खूप इमोशनल होताना तिथं आपल्याला ऐकायला येतंय की अंकिता पण तिथं खूप इमोशनल झाली होती आणि सोबत सगळी बी टीमच पॅडी दादांसाठी खूप रडत होती, कारण की त्यांचं पॅडी कांबळेवर खूप प्रेम होतं. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, आता पॅडी कांबळे जर बाहेर गेलेले आहेत तर त्यांचे फॅन्स कोणाला सपोर्ट करते, सूरजला, अंकिताला की अभिजितला? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा व जर तुम्ही आमच्या चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.